मनोज जरांगे यांचा फडणवीसांना एकाच वाक्यात इशारा. सरसकट गुन्हे मागे घेणार नाही असं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. यावर जरांगे पाटील म्हणाले, मग हे आंदोलन सुरू राहणार, आंदोलन मागे घेतलं जाणार नाही, दणका सुरूच राहील असा इशाराच मनोज जरांगे यांनी फडणवीसांना दिलेला आहे. आता शिवसेना सोडणे सोपे, त्यावेळी छगन भुजबळ यांचा मुख्यमंत्र्यांना खोचक टोला. आम्ही 35 वर्षापूर्वी ओबीसी समाजाचे नेतृत्व करत आहोत. 35 वर्षापूर्वी शिवसेना सोडल्यानंतर आम्ही ओबीसी समाजासाठी काम केले. त्यावेळी शिवसेना सोडली, आता शिवसेना सोडणे सोपे झाले आहे, असा खोचक टोला छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लगावला आहे. राहुल नार्वेकर यांना दिल्लीत मोठी जबाबदारी, ओमप्रकाश बिर्ला यांनी केली घोषणा. लोकसभा अध्यक्ष ओमप्रकाश बिर्ला यांनी रविवारी पक्षांतरबंदी कायद्याबाबत पुनर्विचार करण्यासाठी समिती स्थापन करण्याची घोषणा केली आहे. महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची या समितीचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. मनोज जरांगे रायगडवर गुलाल उधळणार. विजयाचा गुलाल उधळण्यासाठी मनोज जरांगे रायगडवर जाणार असून आजपासून त्यांच्या दौऱ्याला सुरुवात होत आहे. याच दौऱ्यात मनोज जरांगे हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेणार आहेत. अध्यादेशाची उद्यापासूनच अंमलबजावणी करा, जरांगे पाटलांची सरकारकडे विनंती. मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार सगे सोयरे बाबतचा अध्यादेश देखील काढण्यात आला आहे. दरम्यान आता या अध्यादेशाची उद्यापासूनच अंमलबजावणी करण्यात यावी अशी विनंती मनोज जरांगे पाटील यांनी सरकारकडे केली आहे. कर्नाटक सरकार धोक्यात, राज्यातही आता एकनाथ शिंदे अजितदादा तयार होणार. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात विकास कामांनी आघाडी घेतली आहे. संपूर्ण जगाने मोदींचे नेतृत्व मान्य केलं आहे. माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर काँग्रेसचा त्याग करून भाजपमध्ये सामील झाले आहेत. ईडीची संजय राऊतांच्या भावाला नोटीस, 30 जानेवारीला हजर राहावे लागणार. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या भावाला नोटीस पाठवली आहे. खिचडी घोटाळ्यात ही नोटीस पाठवण्यात आली असून 30 जानेवारीला ईडीच्या कार्यालयात चौकशीसाठी हजर राहण्यास सांगण्यात आलं आहे. सर्किट हाऊसला येताना पीएकडे 50,000 देतो, अजित पवार कडाडले. आम्ही काही फुकट चहा पाणी मागत नाही. अभ्यागतांना पाणी न देणाऱ्या संबंधितावर तात्काळ कारवाई करा, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यावर मी कारवाई करेन, असा सज्जड इशारा नामदार अजित पवार यांनी देत आपला संताप व्यक्त केला.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.